रोल.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. काल मध्यरात्री वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सानप सर यांनी व त्यांच्या टीमनं एक गुटखा घेऊन जाणारा टेम्पो पकडला आहे. ही कारवाई बीड ते परळी महामार्गावरील तेलगाव नाका या परिसरामध्ये गुटखा घेऊन जात असलेला टेम्पो पकडला. यामध्ये पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा गुटखा यामध्ये होता. एकूण कारवाई एक कोटी चार लाख रुपयाची आहे. सदरील गुटखा आणि टेम्पो दिंद्रुड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पकडल्यानंतर त्याच ठिकाणी त्याची नोंद केली आहे आणि तो मु- मुद्देमाल पोलीस ठाण्यामध्ये जमा केला आहे. ही कारवाई पाहिली गेली तर खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये गुटखा माफियांनी जी काही उचांग मांडला होता त्यांचा मुळा मुळापासून नायनाट करण्यासाठी बीड जिल्हा पोलीस दलानं अनेक वेळा कारवाई केल्या पाहायला मिळाल्या. ग्रामीणच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाया झाल्या. पोलीस निरीक्षक बाला बाळराज दराडे यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अगोदर गुटखा पकडला होता. मात्र गुटख्याची वाहतूक हो चोरून चोरून मध्यरात्री होताना नक्कीच या ठिकाणी उघडकीस येते आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे काही गुटखा माफिया आहेत हे नक्कीच अंधारातून दोन नंबरचे धंदे करताना पाहायला मिळतात. या कारवायामुळं नक्कीच त्यांचं कंबरडं मोडलेलं सुद्धा पाहायला मिळत आहे. जेणेकरून उद्या होत असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही गुटखा आहे तो पूर्णतः बंद करण्यासाठी शासन प्रशासनानं कुठेतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये होत असलेली ही गुटखा माफियांची जी काही सक्रिय टोळी आहे ती पकडणंसुद्धा गरजेचे आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आहे तर पडेल.
हां.
आणू का देवी?
हां, मग मग पुन्हा हॅश व्हॅल्यू
हा, पोतं आणू ना, काय झालं, फोडलेलं आहेच की आपण.
आपल्याच काढू मग एखादी काय मोबाईल. हां, या मग, या या लवकर.
लाईट आहे का लाईट?
हम्म.
शूटिंग फोटो.
आमच्याच मोबाईलमध्ये काढतो.
अध्यक्ष.
हा.
म्हणजे ते पुन्हा हे कर, सही पुन्हा करता येईल तुम्हाला, तुम्ही करताल पुन्हा हॅश व्हॅल्यू. साहेब, नंतर सही करतो.
काढून ठेवतो.
नाही नाही, आता कॅमेऱ्यात काढू आपण ह्याच्या मोबाईलमध्ये. हं? पुन्हा ते हॅश व्हॅल्यूवर काढलेलं लगेच वेळ लागलेच पण आपल्याला मोबाईलमध्ये करा आपल्याला लगेच काढता येईल.
हॅश व्हॅल्यू घेते का मोबाईलमध्ये?
हां, घेतो आम्ही सगळं घेऊ, करतो मग तुम्हाला काय करायचं.
नाही, जरा अंतर.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.